रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील तिढा आता मिटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेचा उमेदवार उद्या जाहीर होणार आहे आणि परवा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येईल असा गौप्यस्फोट दीपक केसरकरांनी केलाय. महायुतीमध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळे प्रक्रिया लांबल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
राज्याचं लक्ष लागलेलं सिंधुदुर्ग जागेचं जागा वाटप झालंय का? अनेकांचं लक्ष सिंधुदुर्गकडे नारायण राणे की किरण सामंत?
उद्या सकाळी आमचे उमेदवार अर्ज भरणार आहेत, परवा सकाळी 19ला, त्यावेळेला तुम्हाला ह्याचं उत्तर मिळेल.
म्हणजे अर्ज भरतानाच कळेल की त्याआधी नाव घोषित होईल?
त्याच्या उद्या नाव घोषित होईल, परवा अर्ज भरतील. हे बघा, हा सर्वे ज्यावेळेला चालू आहे त्यावेळेला अजून आमच्या उमेदवार ठरायचे आहेत, आमच्या उमेदवारांची त्या ठिकाणी प्रचार सुरुवात व्हायची आहे, कारण आमच्याकडे उमेदवारांची संख्या, इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे ही प्रक्रिया लांबली. त्याचा निश्चितपणे थोडाफार जो परिणाम झालेला आहे तो आम्ही धुवून काढू आमच्या प्रचाराच्या माध्यमातून. मोदी साहेबांनी जी विकासाची कामं केलेली आहेत, आमच्या सरकारने जी विकासाची कामं केली आहेत, आम्ही लोकांच्या समोर नेऊ. महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची लाट निर्माण करून त्या लाटेला थोपवण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यावेळेला महाराष्ट्राच्या जनतेने समजलं पाहिजे की महाराष्ट्र हे भारतातलं सर्वात प्रगतिशील आणि सर्वात श्रीमंत राज्य आहे आणि त्याच्यामुळे ते तसंच राहिलं पाहिजे. तर आपल्याला सुद्धा एक निर्णय घेतला पाहिजे की सहानुभूतीवर जे जगतात ते स्वतःचा स्वार्थ बघतात, स्वतःचं राजकारण बघतात. आपल्याला महाराष्ट्राच्या हिताचा विचार केला पाहिजे.